ढोकळा जर म्हटला ना तर भरपूर पद्धतीने बनवता येतो आता तर, पण मी तुम्हाला सांगते दही वगैरे काहीच न वापरता फक्त बेसन पिठाचा वापर आपण घरातल्याच वस्तू वापरून हा ढोकळा तयार करणार आहोत. आणि तुम्ही बघितलाच आधी स्टार्टिंगला किती स्पंची ढोकळा बनतो, खूप जाळी येते, मऊ सुकट बनतो आणि पचायला सुद्धा हलका असतो. त्यासाठी तुम्ही एखादा कप किंवा वाटीचा असं मेजरमेंट घ्या. आता मी इथं दोन कप इथं बेसन पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे साखर, एक चमचा तेल घेतलेला आहे, अर्धा चमचा मी इथं मीठ घेतलेलं आहे, एक चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू पावडर, लिंबू सत्व तुम्ही त्याला काही म्हणू शकता. मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं आहे कारण आपण लिंबू सत्वही टाकलेलं आहे, जास्त आंबटही नको व्हायला. थोडीशी मिरची टाकायची आहे, तर तुम्हाला आवडेल तरच टाका. आणि मी एक कप पाणीसुद्धा टाकून घेतलेलं होतं बरं का. आता याला मिक्सरमधून फिरवून घेऊया. त्याची अजून तुम्ही टेस्ट वाढवण्यासाठी थोडंसं आलं टाकलं ना तरी चालेल बरं का, अर्धा इंच. या स्टेजपर्यंत त्याला दोन ते तीन मिनटं मिक्स करत राहायचं आहे आणि एक पाच मिनटं त्याला आपण साईडला ठेवूया. आधी आहे ना कढाईमध्ये म्हणजे स्टीम करण्यासाठी आपण पाणीसुद्धा गरम करून ठेवूया. म्हणजे आधीच ही प्रोसिजर करून ठेवली ना मग आपली बनवलेली मेहनत अजिबातच वाया जात नाही. आता मी तर पाणीही गरम करून घेतलेलं आहे. स्टीम करू करायच्या भांड्याला आहे ना मी तेल पण लावून घेतलेलं होतं. अर्धा चमचा मी इथं खायचा सोडा टाकलेला आहे आणि मी इथं हळदी वगैरे काहीच वापरलेली नाही आहे. हळदीच्या ऐवजी तुम्ही इथं येलो फूड कलरसुद्धा वापरू शकतात. हळदी अजिबात वापरायची नाही आहे, त्यामुळे रेड कलरचे स्पॉट्स पडतात. आता सोडा टाकून व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे ना, कढाईमध्ये जे भांडं ठेवलेलं होतं ना स्टीम करायला त्यामध्ये हे बॅटर ओतून घ्यायचं आहे आणि लगेच याला बंद करायचं आणि मीडियम गॅसवरती याला अजिबात मध्ये ब असं ओपन करून बघायचं नाही झाला की नाही झाला. पंधरा मिनटं अजिबात हात लावायचा नाही त्याला. आणि तुम्ही पंधरा मिनटानंतर याला आणि तोपर्यंत इथं आपली सोपी फोडणीसुद्धा तयार करून घेतलेली आहे. आणि हे बघा पंधरा मिनटानंतर मी चेक करून बघितलं होतं, पूर्णपणे इथं आपला ढोकळा स्टीम झालेला होता. आणि एकचदा असं चेक करायचं आहे, परत परत अजिबात टूथपिक किंवा चाकू टाकून चेक करत राहायचं नाही, त्यामुळे ढोकळा बिघडून जातो. आणि थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याला डिमोल्ड करायचा आणि आपला इथं स्पंची असा ढोकळा तयार होतो. तुम्ही बघू शकता त्याला किती जाळी आलेली आहे, अजिबात मधून असा त्याला मध्ये गॅप गेलेला नाही आहे. कधी कधी ढोकळा करताना साईडने वरती येतो आणि मधून आहे ना पूर्ण आत चालला जातो. आता आवडतील त्या क्यूबमध्ये ह्या ढोकळा कापून घ्यायचा आहे आणि वरून आहे ना आपण तयार करून घेतलेली फोडणी टाकून घेतलेली. आता मिरच्या थोड्याशा इथे मी जास्तीच वापरलेल्या आहेत कारण आम्हाला तरी ढोकळाबरोबर मिरच्या जास्ती आवडतात. वरून कोथिंबीर टाकून मस्त गार्निश केलं. बारीक शेव टाका किंवा एखाद्या चटणीबरोबर तुम्ही याला गार्निश पण करू शकता. आणि एकदम जाळीदार आणि स्पंची आपला इथं ढोकळा तयार होतो. नाश्ता असो या जेवणाबरोबर कुठंही हा छानच लागतो. तुम्हाला इनो वापरायची गरज नाही ना दही, फक्त एक सायट्रिक ॲसिड वापरायचं आहे आणि अर्धा चमचा सोडा जरी वापरला ना तरी मार्केटसारखा इथं आपला ढोकळा तयार होतो. आणि घशाला सुद्धा अजिबात कोरडा पडत नाही बरं का, एकदम खमंग लागतो. I hope so की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जराही आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.